वर्षभरात जेवढ्या पण लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहतो, घरी असेल किंवा घराच्या बाहेर असेल, तर त्या प्रत्येकाप्रमाणे आपण वागू नाही शकत की प्रत्येकाला आपण चांगलेच वाटू. तर इन that केस मग स्वतःचा बॅलन्स कसा ठेवायचा? आणि प्रत्येकालाच आपण खुश नाही करू शकत आणि मग त्यावेळी आपण डिस्टर्ब होतो जेव्हा आपल्या आजूबाजूच्यांना
हा, चांगला प्रश्न विचारला. सगळ्यात महत्वाचं माताजी, इथे शंभर लोक आहे, शंभर लोकांच्या नेचरनुसार त्यांच्या वागण्या बोलण्यानुसार तुम्ही वागू शकत नाही. तुम्ही काही रिमोट कंट्रोल नाही, मशीन नाही की प्रत्येक जण रिमोट कंट्रोलनुसार तुम्ही उड्या मारा. ती काही टीव्ही चॅनल नाही की दहा जणांना दहाच्या बदला. तुमचा स्वभाव आहे, तुमचा जो नेचर आहे त्यानुसार तुम्ही जगलं पाहिजे. मी प्रत्येकाची इच्छा आकांक्षा पूर्ण नाही करू शकत, कारण मी परिपूर्ण नाही आणि तो परिपूर्ण नाही. मला जे बेटर जमतंय ते मी करतोय, माझे जेवढे एफर्ट्स आहेत ते मी टाकतोय आणि माझ्या कॅपॅसिटीच्या वरती मी काही करू शकत नाही. हे जेवढं आपल्याला समजेल, कारण ना बायकोला खुश करू शकत ना नवऱ्याला, ना सासू सासऱ्याला, ना ऑफिसमधला बॉस, ना कलिग, ना नातेवाईकाला, ना बहीण भावंडाला, ना माहेरच्या, ना सासर, ते प्रत्येकानुसार नाही वागू शकत. आणि तुम्ही कोणाला पर या जगामध्ये परफेक्ट कोणी असेल, एकमेव परफेक्ट असेल तर चपलाचा जोड आहे, आठ नंबर, नऊ नंबर, दहा नंबर, बाकी कोणी परफेक्ट नाही. म्हणून ही जी परफेक्ट होण्याची भावना आहे ना ती सोडून दिली पाहिजे. आणि प्रत्येकासून नाही नाही वागवत. तुमचा जो स्वभाव आहे वागा, पण त्याच्यामध्ये तुमच्या स्वभावामध्ये काही वाईट गुण असेल त्याच्यावर फोकस करून दुर्लक्ष करा. एक प्रिन्सिपल ध्यानात ठेवायचा, मला लोकांपासून त्रास होता कामा नाही आपल्या व्यवहारामुळे, पण मा त्यापेक्षाही माझ्यामुळे, माझ्या व्यवहारातून बोलण्यातून माझ्यामुळे कोणाला त्रास होणार नाही याची जास्त काळजी घेतली पाहिजे. आणि जेव्हा ही प्रिन्सिपल फॉलो करू तर कोणी आपल्याला त्या गोष्टीतून पाहत नाही. कारण की एक ध्यानात ठेवायचं की प्रत्येक जण नाही का इथं कंडिशन सोल आहे, प्रत्येक जण आपल्या आपल्या स्वभाव नेचर घेऊन आलेला आहे. म्हणून माझ्या जीवनात एकच आहे बुवा, कोणी जर त्रास देत असेल तर मी त्याला पब्लिकली कधीच बोलत नाही. एक मी उदाहरण देतो, आश्रमामध्ये एक गुरु बंधू होता माझा, तो नेहमी खिल्ली उडवायचा चार चौघात. ज्या वेळी बसलं की ती टिंगल उडवणार काहीतरी बोल भाषेवरून, लँग्वेजवरून, कशाने काही नाही. आणि तो हास्याचं पात्र बनवलं. एक दिवस त्यांना लयच इन्सल्ट उडवलं, मला ते वाईट वाटलं. तुम्हाला रिएक्ट माझा कंट्रोल, पण माझं जेवण मी अर्धवट खाल्लं, जेवण झालं, त्याला म्हटलं प्रभूजी तुम्ही जेवण झाले की लॉनमध्ये मला भेटायचं तुम्हाला. आणि मी त्याला बोलवलं बोलवलं हात जोडले, म्हणलं प्रभूजी तुम्ही माझे खूप चांगले मित्र आहेत, मी तुमच्या खूप प्रेम करतो, पण तुम्हाला बी तुम्ही जे माझ्याकडं त्याच्यात मला बी आनंद येतो, पण सगळ्यात महत्त्वाचं काय, याच्यात तुमची इमेज आहे ना जोकर म्हणून तुम्हाला लोक घेत आहेत, आणि मला माझ्यापेक्षा तुमची इमेज खूप महत्वाची आहे. लोक त्या दृष्टिकोनातून तुम्हाला नको घ्यायला, तुमची इमेज तुम्ही सांभाळा. आणि राहिल्या काही चुका माझ्या बाबतीत, मी परिपूर्ण नाहीये, मग तुम्ही मला एक मित्र गुरुबंधू म्हणून मला गायडन्स करा, मी तुमच्या प्रत्येक गोष्टीचा मान्य करेन, जेवढं मला पॉसिबल आहे मी इम्प्रुव्हमेंट करण्याचा प्रयत्न करेन. आणि तरी तुम्हाला अधिकार देतो, की मला सांगत चला, मी लहान आहे, बुद्धिहीन माणूस आहे, पण आपल्या संबंधामध्ये खराब होता कामा नये. कारण की उद्या काही सुख दुःख झाले तर तुम्हीच मला कामाला येणार आहे, मी तुमच्या कामाला येणार आहे. बाकी हे टिंगळ उडवणारे कोणीच कामाला येणार नाही. म्हणून रिक्वेस्ट राहील. त्याच्यामुळे त्यानंतर त्या व्यक्तीनं कधीच माझी खिली उडवली नाही, रिलेशन पण चांगलं राहिले आणि एकांतात मी बोललो. आपलं काय होतं, चार चौघात जोपर्यंत पोटातली आग निघत नाही तोपर्यंत शांत होत नाही. हे सगळं मग ते ऑफिसमध्ये असो, घरामध्ये असो, नातेवाईकामध्ये, पर्सनली पब्लिकली ग्लोरीफाय आणि पर्सनली क्रिटिसिझम असलं पाहिजे. आणि आपण कोणाला खुश करू शकत नाही, अपेक्षा नाही. जेवढं पॉसिबल आहे माझं तन मन धन तेवढं तुम्ही हेल्प करू शकता. ठीक आहे. आणखी लास्ट क्वेश्चन.